जलसंधारण मनसंधारण करून गाव पाणीदार बनवूया, माजी आमदार अमल महाडिक यांचं प्रतिपादन. हातकणंगले तालुक्यातील मनपाडळे ते मजळे मजले या डोंगरपट्ट्यातील गावांमध्ये पाणी टंचाईची समस्या तीव्र बनली आहे. शेती आणि पिण्याच्या पाण्यासाठीची वणवण थांबावी या हेतूनं माजी आमदार अमल महाडिक यांनी एक विधायक पाऊल उचललंय. गावोगावमध्ये जलसंधारणाचं काम होण्यासाठी डब्ल्यू ओ टी आर पुणे आणि पाणी फाउंडेशन या सहकार्यातून तीन दिवसीय प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. हातकणंगले तालुक्यातील मजले गावात असलेल्या पार्श्वनाथ पाणी पुरवठा संस्थेच्या कार्यालयात आयोजित या शिबिराचा शुभारंभ माजी आमदार अमल महाडिक यांच्यासह अन्य मान्यवरांच्या हस्ते आज करण्यात आला. या शिबिरामध्ये माथा ते पायथा, नाले, पाणंद, ओढे खोलीकरण, तलाव सपाटीकरण, सीसीटी मातीबंद, गॅबियन बंधारे अशा विविध प्रकारच्या कामांच्या माध्यमातून चालत्या पाण्याला थांबायला आणि जिरवायला शिकवून पाणीबाणीवर मात करावी असं आवाहन माजी आमदार अमल महाडिक यांनी केलं. राजकारणविरहित लोकसभा सहभागातून गावांनी जलसंधारणाची कामं केल्यास राज्यात एक नवा आदर्श निर्माण होईल असा विश्वासही महाडिक यांनी व्यक्त केला. तीन दिवस चालणाऱ्या या शिबिरात व्हिडिओ व्याख्यानं, प्रात्यक्षिक आणि अनुभव यातून जलसंधारणविषयक माहिती दिली माहिती दिली जाणार आहे. वसुंधरा पर्यावरण संस्थेचे प्रशिक्षक मोहन लाड यांच्यासह अन्य प्रशिक्षकांची या कामी मदत होते. उद्घाटनप्रसंगी गट विकास अधिकारी डॉक्टर शबाना मोकाशी, शांतीनाथ पाटील, सचिन पाटील, शीतल हावळे, बापूसाहेब आवटे यांच्यासह हातकणंगले तालुक्यातील चोवीस गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी आळतेहून रफिक मुजावर.